नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये डेलिकेट कीटकनाशक बद्दल किती पाहणार आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. डेलिकेट कीटकनाशक म्हणजे काय? डेलिकेट एक बायोलॉजिकल कीटकनाशक आहे ज्याचा उपयोग विविध कृषी पिकांसाठी केला जातो. हे कीटकनाशक मुख्यतः ॲस्फिड, जॅसिड्स आणि माइट्स यासारख्या कीटकांसाठी प्रभावी आहे. याच्या विशिष्ट फॉर्म्युलेशनमुळे ते पिकांच्या यथार्थरित्या संरक्षणात मदत करते. कोणत्या पिकांसाठी वापरले जाते? डेलिकेट विविध पिकांसाठी वापरले जाऊ शकते. धान, धानाच्या पिकात फुलपाटी कीड किंवा ॲस्फिड्सच्या समस्येसाठी. भाजीपाला आणि फळे जसे की टोमॅटो, काकडी, वांगी आणि गवार यांमध्ये पीक संरक्षणासाठी वापरले जाऊ शकते. वापराचे प्रमाण आणि अवस्था. डेलिकेटची मात्रा पिकांच्या प्रकारावर आणि कीटकांच्या संख्येवर अवलंबून असते. साधारणपणे एक ते दोन मिली लिटर पाण्यात मिश्रण करावे लागते. फुलाच्या अवस्थेत किंवा पिकांच्या वृद्धी कालावधीत वापरले जाऊ शकते. कीटकांचे संक्रमण होण्याच्या अवस्थेत म्हणजे पिकांवर कीटकांच्या प्रारंभिक चिन्हांची ओळखल्यानंतर लवकरच उपयोग करणे आवश्यक आहे. कोणत्या अवस्थेत वापरावे? डेलिकेटचा वापर पिकांच्या वाढीच्या सुरुवातीच्या अवस्थेत किंवा कीटकांच्या मोठ्या संक्रमणाच्या स्थितीत केला जातो. यामुळे कीटकांचे नियंत्रण प्रारंभाच्या अवस्थेतच केले जाऊ शकते, ज्यामुळे पिकाच्या उत्पादनावर कमी प्रभाव पडतो. कोणत्या किडीवर काम करते? डेलिकेट मुख्यतः ॲस्फिड्स, जॅसिड्स, माइट्स, आळी, सूट बोरर, तेम बोरर आणि इतर पिठी तोंडाचे कीटक यावर कार्य करते. हे कीटक पिकांच्या पानांवर, टाकीवर आणि फुलांवर राहतात आणि पिकांचे नुकसान करतात. डेलिकेटची मोड ऑफ ॲक्शन. डेलिकेट की कीटकनाशकाची मोड ऑफ ॲक्शन म्हणजेच ते कसे कार्य करते. हे कीटकनाशक कीटकांच्या पिठी तोंडाच्या चयापचय प्रक्रियेत हस्तक्षेप करते. ते कीटकांच्या पोटात जाऊन त्यांच्या पाचन प्रक्रियेत अडथळा निर्माण करते, ज्यामुळे कीटक मरतात. हे कीटकांच्या उत्तेजक तंत्रिकांना प्रभावित करीत नाही, त्यामुळे मानव व पिकांसाठी कमी नुकसानकारक आहे. लॉजिक. डेलिकेट बायोलॉजिकल कीटकनाशक असल्यामुळे ते पर्यावरण आणि मानवासाठी कमी हानिकारक आहे. याचे विशिष्ट फॉर्म्युलेशन पिकांना दीर्घकालीन सुरक्षा देते, त्यामुळे कमीत कमी वेळात अधिक प्रभावी परिणाम साधता येतो. याचा वापर पिकांवर हळूवारपणे करण्याची आवश्यकता असते, त्यामुळे या कीटकनाशकाची सुरक्षात्मक कार्यक्षमता अनुकूल असते. ही माहिती डेलिकेट कीटकनाशकाच्या प्रभावी वापरास मदत करेल आणि तुम्हाला पिकांच्या संरक्षणात उपयुक्त ठरेल.
ভিডিওর কোয়ালিটি দেখ না।